आज आपण आहे ना काही एका टॉपिकवर चर्चा करणार आहे. आता त्या टॉपिकचं नाव सांगण्याच्या अगोदरच मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, ठीक आहे? तर तुम्ही तुमच्या हिशोबाने उत्तरं द्यायची आहेत. तर सगळ्यात पहिले मी प्रश्न कार्तिकला विचारतो. बेटा कार्तिक, मला एक सांग की आपण तू शिक्षण का घेतोय? एक जनरल उत्तर.
नोकरी लागण्यासाठी.
नोकरी लागण्यासाठी. बेटा यश,
तर जीवनात यशस्वी होण्यासाठी स्वतःच्या, म्हणजे एक सक्सेसफुल पर्सन.
बरं, यशस्वी म्हणजे काय बरं नेमकं? सक्सेसफुल व्हायचंय तुला. बर, तू जर बेटा?
बुद्धीचा विकास करण्यासाठी.
बुद्धीचा विकास झाला पाहिजे म्हणून आपण इथे तुम्ही हॉस्टेलला आले, शिक्षण घेतायत. बर, यश बेटा तुझं काय म्हणणं आहे?
मग शिक्षण घेण्यासाठी मला नोकरी लागायची म्हणून मी शिक्षण घ्यायलो.
म्हणजे आपण नोकरीला लागलं तर शिक्षण घ्यायचं. अजून बेटा तुला असं का वाटतंय की तुझ्या आईने पप्पाने तुला इथं पाठवलं, तू आलायस तर इथं कष्ट घेतोय, सकाळी उठणं, अभ्यास करणं थोडंसं मुश्किलच काम आहे ना हे, तर का करतोयस नेमकं?
सर, नोकरी लागायसाठी.
नोकरी लागायसाठी. बर, तू रे बेटा सक्षम, तुझ्या मते काय नेमकं तू काय शिक्षण घेतोय?
सर सर सगळे सगळे नोकरी लागून पैसेच कमवणार आहे, तर मला पण पैसेच कमवण्यासाठी हे करायचं.
हा, व्हेरी गुड, सगळ्यांनी क्लॅप्स करा. मला जे अपेक्षित उत्तर होतं ते अपेक्षित उत्तर सांगण्याच्या अगोदरच सक्षमने दिलं. काय प्रश्न दिला? पैसा कमवणे. हे तुमचे नाटक आहेत. नोकरीला लागणं, सक्सेस होणं, यशस्वी होणं, हे काय आहेत? हे नाटक आहेत. याचा अर्थ याच्या पाठीमागचा उद्देश काय आपला? काय? पैसे कमवणं. सगळ्यात मेन उद्देश आहे की नाही बरं? आता एखाद्याला जर डॉक्टर व्हायचं, ठीक आहे, सपोज त्याला का डॉक्टर व्हायचं बरं खरं सांगा? कारण डॉक्टर खूप जास्त पैसे कमवतात. आपण त्यांच्याकडे पाहतो, पाहतो की नाही आपण त्यांच्याकडे? तुम्हाला सगळ्यात सक्सेसफुल कोण दिसतं? डॉक्टर दिसतात. खूप सारे फीज घेतात, ऑपरेशनचे चार्जेस करतात, पैसे घेतात, असं वाटतं आपल्याला. त्याच्यानंतर कोणाला बिझनेसमॅन व्हावं वाटतं. का व्हावं वाटतंय? पैसा कमवायचा आहे, खूप सारा पैसा असतो, त्याच्याकडे पाहून आपल्याला बिझनेसमॅन व्हावं लागतं. बरं, एखादा आपण ऍक्टर पाहिला, आता उदाहरणार्थ पुष्पा रिलीज झाला, त्यांनी तीन हजार कोटी, दोन हजार कोटी, हजार कोटीमध्ये आकडा असतो. मग आपल्याला काय वाटतं की आपण जनरली ऍक्टर होऊन पैसे कमावे. आणि सगळ्यात मेन उद्देश काय आहे मग आपला? पैसा कमवणे. पॉईंट कळला का तुम्हाला? मग आजचा पॉईंट काय आपला? मनी. ठीक आहे. मग जरुरी नाही की तुम्ही डॉक्टर झाले म्हणजे सक्सेस आहे, जरुरी आहे का? भिकारी पण लाखो रुपये कमवतात. माहिती आहे तुम्हाला आज भिकाऱ्याचा टर्नओव्हर किती आहे? अरे मर्सिडीज मध्ये येतात असे प्रोफेशनल भिकारी आहेत. तुम्ही युट्यूबवर सर्च करून, मजाक नाही सांगत, खरं सांगतो तुम्हाला मी, त्यांची ट्रेनिंग आहे. जसं तुम्ही कोचिंगसाठी माझ्याकडे आले ना, तसं भिकाऱ्याची बी ट्रेनिंग आहे. येस, बिलकुल आहे. ऑफकोर्स ते आपल्याला माहिती नाहीये. ते सुद्धा लाखो रुपये कमवतात, त्यांचे ड्रेस चेंज करतात आणि कुठे येतात पुन्हा? भिकाऱ्याचे कपडे घालतात, भीक मागतात, सात आठ घंटे जॉब करतात, हजारो लाखो रुपये जे काय होतील ते घेतात आणि नंतर सूटबूट घालून पार्टी करायला जातात.
म्हणजे मेन उद्देश काय आपला? पैसे कमवणं. मग मी तुम्हाला कधीच असं म्हणणार नाही की तुम्ही कशाच्या मार्गाने पैसे कमवायचे. फक्त एवढे की शिक्षणाचं मेन ध्येय काय की चांगल्या मार्गाने पैसे कमवणं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही इथं पैसे कमवण्यासाठी आलेलो आहे, मी पण इथं पैसे कमवण्यासाठी आलेलो आहे. संपूर्ण जग पैसे कमवतं, पण एक उद्देश महत्वाचा लक्षात ठेवायचा, तो म्हणजे काय? काय शिकलो मी? चांगल्या मार्गाने पैसा कमवायचा. बरोबर आहे. दोन मार्गाने पैसे कमवता येतात, लोकांना लुटून पण पैसे कमवता येतात. Yes or no? आता लुटणं म्हणजे काय? एखादा डॉक्टर झाला समजा, तुम्ही म्हणता तुला सक्सेस व्हायचं बेटा, तू म्हटला होता की नाही, तर सक्सेस होणं म्हणजे डॉक्टर होणं. क्लिअर झाला, सक्सेस डॉक्टर झाला. पण जर तू पैशासाठी समजा एक्झाम्पल या, सपोज तू वाईट काम करायला लागला, जिथं बिल दोन हजार तर चार हजार बनवायला लागला, ते तुझ्या दृष्टीने सक्सेस झालं, परंतु समाजामध्ये काय झालं? ही गोष्ट वाईट झाली. पैसे तर कमवले पण वाईट मार्गाने कमवले. क्लिअर? गोल क्लिअर झाला आपला? काय गोल आहे आपला? चांगल्या मार्गाने पैसा कमवायचा. ठीक आहे. चांगले माणसं अरबो रुपये लोक कमवतात. आणि आपल्या समाजामध्ये एक गोष्ट डोक्यात घुसली आपल्या, कोणची? की दोन नंबरमध्ये पैसा कमवला जातो. असं काही नाही, त्याच्यामध्ये रिस्क पण तेवढी आहे आणि त्याच्यामध्ये भीती पण तेवढीच आहे. आता चोरून पैसा कमवणं किती भीती आहे? तो सुखाने खाऊ शकतो का? तो लाख रुपये आज घरात बसून खाऊ शकतो, पण त्याला कधी जर का दार वाजलं ना, त्याला सगळ्यात पहिले आठवतं की पोलीस आले काय, कोणाला काही समजलं काय. ही गोष्ट लक्षात घ्या. कोणते वाईट काम करा तुम्ही, त्याच्या मागं भीती आहे. आता सक्सेसफुल होणं म्हणजे पैसा कमवणं. मग आज आपण शिकवणारे पैसे कमवण्याचे मार्ग मी आज तुम्हाला सांगणार आहे. ऐकायला आवडेल का तुम्हाला? की आपण एक लक्षात घ्या, पैसे कमवणे is a science. Earning money, making money is a science. Every one can learn it. प्रत्येक जण तो शिकू प्रत्येक जण शिकू शकतो पैसे बनवण्याचं. पण आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या गरीब परिस्थितीमध्ये एकच गोष्ट आहे की नोकरी लाग पैसा कमव, त्याला म्हणायचं अर्निंग मनी. काय म्हणायचं? अर्निंग मनी म्हणजे तुम्ही काहीतरी द्या, त्याच्या बदल्यात तुम्हाला काय भेटेल? पैसे. फॉर एक्झाम्पल एक एम्प्लॉय असतात. आता लक्षात घ्या, पैसे कमवण्याचे मार्ग सांगतो तुम्हाला. पहिला मार्ग काय? नोकरी. नोकरी कोण म्हणलं होतं? गुड, तुला नोकरी. पण नोकरदार आहे समजा, नोकरीवाले, तो पैसे कसे कमवतो बरं? तो कोण सांगतं काय होतं नेमकं, तो काय करतो? हा बेटा सत्यम,
सर, तो त्याचा स्वतःचा टायमिंग कंपनीसाठी देतो.
व्हेरी गुड, त्याचा टाइम तो देतो. अजून? हा बेटा सांगा सांगा, सुरू ठेवा माईक, काय प्रॉब्लेम, हँडओव्हर करा.
सर, कारण तो कंपनीसाठी काहीतरी करतो ज्याच्याने कंपनीला फायदा होतो.
व्हेरी गुड, त्याचं नॉलेज तो देतो म्हणून कंपनीच्या बदल्यात त्याला पैसे देते. अजून की नेमकं पैसे कंपनी त्याला काऊन देईल? बघा, तो तीन गोष्टी त्या कंपनीला देतो. एक, त्याचा टाइम.
एनर्जी आणि त्याचं नॉलेज, जे काही शिकला ते. बरं, त्याने जर समजा काम करणं बंद केलं तर, सपोज एक ऍक्सिडेंट झाला समजा, आता एखादा माणूस आहे समजा, तो बुद्धिमान माणूस आहे किंवा फिजिकली जे काही असेल त्याचं ते कामगार तर खूप सारे आहेत. फार चपराशापासून म्हणजे साफसफाई करणाऱ्यापासून ते त्यांच्या पूर्ण बोर्ड कमिटीमध्ये चेअरमॅन पर्यंत लोक काम करतात, कंपनीचे जॉब करतात, बरोबर, सीईओ पर्यंत प्रत्येकाचं काम. पण त्याच्या जर अचानक तो जर काम करू शकला नाही तर काय होईल?
कंपनीचं काम विस्कळीत.
कंपनीचं काम आहे पण त्याला पेमेंट भेटणार नाही हे तर नक्की आहे. तुला कोण कोण देणार आहे पेमेंट? आता मी जोपर्यंत तुम्हाला शिकवतोय तोपर्यंत तुम्ही मला पेमेंट करणार, आणि जर मी शिकवणं बंद केलं तर? येस. नोकरीमध्ये एक गोष्ट कोणती आहे, एम्प्लॉयाला त्याचा टाइम द्यावाच लागतो. तो गैरहजर असेल तर कंपनी पेमेंट करणार नाही. क्लिअर? हा झाला पहिला मार्ग. म्हणजे आयुष्यभरातून तुम्ही काम करून स्वतःचा टाइम विकून, स्वतःचं नॉलेज विकून पैसे कमवू शकता. हा झाला पहिला. लक्षात बसला सगळ्याचा? आता जेवढे जेवढे नोकरी करतात हे स्वतःचा टाइम विकतात आणि पैसे कमवतात. लक्षात घ्या. मग नंतर तुम्ही पाहू तुम्हाला काय बनायचंय. क्लिअर बाळा? तुम्हाला ठरवा तुम्हाला कोणती, मी मार्ग सगळे सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. क्लिअर झाला? नोकरीवाला कळलं? नोकरी पाच हजार रुपये महिन्याची पण आहे आणि पाच कोटीची पण आहे, पाचशे कोटीची पण आहे. क्लिअर? नोकरी पण सक्सेस आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता दुसरं काय माहिती का, सेल्फ एम्प्लॉईड. आता काही जण काय म्हणतात की मी दुसऱ्याकडे नोकरी करत नाही, इगो आहे ना. अरे काही काही लोक भिकारी राहील म्हणतात पण नोकरी करणार नाही, असे बी इगो आले. नॉलेज आहे, मग ते काय करतात, स्वतःचा व्यवसाय सुरू करतात. सेल्फ एम्प्लॉईड पण बिझनेस नाही म्हटलं मी, एक स्वतःचं दुकान उघडतात आणि दुसऱ्याकडे जॉब केल्यापेक्षा. क्लिअर कळलं तुला? उदाहरणार्थ कोण रे, असं कोण आहे बरं दुसऱ्याकडे जॉब करत नाही पण स्वतःही त्यांना काम केल्याशिवाय त्याचं दुकान चालत नाही. असे कोणते कोणते व्यावसायिक तुम्हाला पाहायला भेटतात की जिथे तो बसलाच पाहिजे तरच पैसे भेटतील? हा बेटा,
दुकानदार.
दुकानदार. सगळ्यांनी क्लास करण्यासाठी हे जे काही दुकान टाकलं त्याने स्वतःच बसला. अजून सांगा, व्यवसाय सांगा. हा सुरूच आहे ते.
स्टेशनरीवाले, टेलर्स.
स्टेशनरीवाले, टेलर्स, डॉक्टर. काय आहे डॉक्टर पण कशाचं उदाहरण आहे? Self employed. सोनार वस्तू बनवतो, कोणाचं उदाहरण आहे? आता मी पण क्लासेस चालवतो, मी पण एक सध्या सेल्फ एम्प्लॉईड आहे. फक्त मी दुसरीकडे जॉब करत नाही, मी एखाद्या शाळेवर जाऊन जॉब करत नाही. फक्त एवढे की मी माझं दुकान मांडलं, वस्तू आणल्या आणि सुरू केलं. हे झालं सेल्फ एम्प्लॉईड. क्लिअर? आणि जगात हे दोन लोक कधीच श्रीमंत होऊ शकत नाहीत. कोण? नोकरी करणारे आणि सेल्फ एम्प्लॉईड. काऊन होऊ शकत नाही? कारण त्यांना स्वतःचा टाइम द्यावा लागतो आणि जोपर्यंत ते टाइम देणार नाही, देतील तोपर्यंत त्यांना सक्सेस भेटेल. आणि त्यांनी जर का टाइम देणं बंद केलं तर काय होईल खरं सांगा, काय होईल बाळा? पगार येईल का?
नाही.
कोणी पैसे देईल का? नाही. आता दुसऱ्या दोन कॅटेगरी आहेत. आता दोन कॅटेगरी कळल्या तुम्हाला, कोणत्या कोणत्या? पहिली कोणती? नोकरी. दुसरी काय? सेल्फ एम्प्लॉय, म्हणजे मी स्वतःचा व्यवसाय करणार. बाबा मी मला बुट शिवता येतात, मग मी बसतं दुकान मांडणार, बाबा पन्नास रुपये द्या, वीस रुपये द्या, शंभर रुपये द्या, पैसे कमवणार. ठीक आहे. आता तिसरा असतो पहा इन्व्हेस्टर. काय असतो? इन्व्हेस्टर. हा एक महत्वाचा टॉपिक तुम्ही या या कमी वयात शिकले पाहिजे. आता इन्व्हेस्टिंग करणे म्हणजे पैशाने पैसा कमवणे. पैशाने. आता ह्या लोकांना पैसा कुठून भेटतो? आता ज्याच्याकडे लाखो रुपये आहेत त्याला तर काम करायची गरज नाही, पण ज्याच्याकडे नुसतंच लाखो रुपये पण तो पैशाला कामाला लावत नाही तो पण कामी नाही. आता माझ्याकडे समजा दहा कोटी रुपये आहेत आणि माझ्या कपाटात पडलेले आहेत, काय फायदा त्याचा? मला एक रुपया तरी भेटेल का? आणि ते दहाच कोटी मी जर खर्चत बसलो तर तर मी कमी वय वेळेतच भिकारी होऊन जाईल. कारण आपल्याला माहिती आहे हे पाणी साचलेलं आहे, हे पाणी हे पाणी एक दिवस संपणार आहे. तुम्ही आठवलं असेल बघा, काही जुनी तुमच्या गावात जर तुम्ही कोणाला विचारले, खूप श्रीमंत लोक होते पहिले, पण आज ते भिकारी आहेत किंवा गरीब आहेत. असं का झालं?
ते पैसे पण.
कारण त्या पैशाला ते फक्त खर्चत बसले. त्यांना वाटलं आम्ही श्रीमंत आहे, श्रीमंत आहे. एक दिवस त्यांचं पूर्ण गेलं. बरोबर आहे. आता इथं काय आहे, इन्व्हेस्टर म्हणजे काय? पैशाला मॅनेज करणं, पैसा वाढवणं. ठीक आहे. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, इन्फ्लेशन. इन्फ्लेशन म्हणजे काय? महागाई. आता ठीक आहे, समजा आता मी तुमच्या सगळ्याला एक एक लाख रुपये भेटले समजा, माईक सुरू करा, एक एक लाख सगळ्यांना भेटले, हा, पटकन विदिन अ सेकंद मध्ये उत्तर द्यायचं. हा हा सत्यम, तू आपण स्टार्ट करू. तू त्या एक लाख रुपयाचं काय करणार?
सर इन्व्हेस्ट इन्व्हेस्ट करेल.
इन्व्हेस्ट करणार. तू रे बाळा?
सर, बँकमध्ये सेव्ह करन.
बँकमध्ये सेव्ह करणार. पटकन आपल्या मनात सांगा.
सर, मी घर बांधील.
घर बांधील, व्हेरी गुड. तुमचं स्वप्न असेल आयफोन घ्या, गाडी करा, काही पण करा. हा, गाडी घेईल.
गाडी घे.
यश बेटा, आपलं खरं सांगायचं, सोनं घेईल.
सोनं घेणार.
तू बेटा?
सर, बँकमध्ये डिपॉझिट.
बँकमध्ये डिपॉझिट करणं, व्हेरी गुड. आता सगळ्यांची उत्तर आपण ऐकले, बरोबर. आता जरुरी नाही की ज्याला वडिलाची प्रॉपर्टी भेटली, आता समृद्धी महामार्ग तुम्ही ऐकला असाल, त्या ठिकाणी लोकांना लाखो करोड रुपये भेटले, काही नाही एक एक कोटी दोन दोन कोटी भेटले, आणि पाच वर्षामध्ये त्याच्याकडे एक रुपया पण राहिला नाही. असं काय झालं बरं? कारण त्यांना मनी मॅनेजमेंट जमलं नाही पैशाला. आणि काही काही खूप गरीब लोक होते, काही काही लोकांना माहिती आहे का दहा दहा हजार रुपये पगार आहे फक्त, किती? दहा बारा हजार, तरी त्यांच्याकडे चांगले पैसे आहेत. आणि काही लोकांकडे ऐंशी हजार पगार आहे तरी बी गरीब आहेत. गरीब याचा अर्थ काय? त्यांच्याकडे सेव्हिंग नाही, पैसे नाही, काहीच नाही. समजलं? म्हणून त्याला आयुष्यभर गरिबीचं जीवन काढू, इतका पगार असून बी त्याला पैसे मॅनेज करता येत नाही. मग इन्व्हेस्टर काय करतात माहिती आहे का? स्वतःचे पैसे गुंतवतात. काय करतात? गुंतवतात. तर सगळ्यात पहिले गुंतवलं नॉलेजवर. आता ज्याच्याकडे दहा हजार रुपये समजा, आता दहा हजार रुपयामध्ये तुम्ही काही काय काय गुंतवणूक करणार आणि किती रिटर्न भरणार त्याचा? दहा हजार कोणी काय देणार आहे? मग कमी पैसे असतील तुमच्याकडे सुरुवातीला, तुम्ही इन्व्हेस्ट कशामध्ये केले पाहिजे? शिकण्यामध्ये. कळलं का? सगळ्या आता सगळ्यांना मी दहा दहा हजार रुपये समजा तुमच्या वडिलांनी दिले. आता या दहा हजार रुपयामध्ये यशनं काय केलं, या एक काहीतरी काम शिकला, दहा हजार रुपयाचा कोर्स केला. कोणता कोर्स केला? टॅटू काढायचा, सिंपल. दहा हजार तो शिकला. याला दहा हजार दिले, याने यात्रेत जाऊन खर्चले. होऊ शकतं का? वडिलाचे दहा हजार रुपये तुम्हाला खर्चायचे. सत्यमला दहा हजार रुपये दिले, सत सत्यमने काहीतरी सायकल आणली समजा, बाबा मला सायकल पाहिजे होती, माझ्या मित्राजवळ सायकल आहे. या यशने काय केलं, ते दहा हजार रुपये बाबा खात्यात नुसते ठेवून दिले घरात, जेव्हा लागले तेव्हा पाहिजे. तो म्हटला की मला इमर्जन्सी जर गरज पडली तर पुढं पुढं शिकीन मी, दहावीत गेल्यावर पाहिन. आणि हा म्हटलं ठीक, आणि हा म्हटलं ठीक आहे दहा हजार रुपये पाहिन मी, पुढं काय करायचं सध्या अजून काय मी डिसिजन घेतलं. होऊ शकतं की नाही असं सगळ्यांचं डिसिजन? पण याच्यामध्ये सगळ्यात सक्सेस कोण राहणार आहे? यश राहणार. कारण त्या दहा हजार रुपयामध्ये तू काय करणार आहे? शिकल्यामुळं तो दोनशे तीनशे रुपये चार्ज करून रोज त्याचे आउटपुट भेटणार त्याला. आता तुम्ही खाली रिकामा हिंडणार, हा रिकामा हिंडणार का? हा काय करणार, याने सरळ एक पॅटी लावली की माझ्याकडे टॅटू काढून मिळेल किंवा मी फोनवर करा, कॉल करा, तर रोजचे तो दोन तीनशे रुपये कमवायला लागला. मग तुमच्यामध्ये सगळ्यात बेटर कोण आहे सध्या? काऊन? कारण त्याने ते पैसे लर्निंग मध्ये इन्व्हेस्ट केले. सगळ्यात पहिले आपल्याकडे तर पैसे नाहीच आहेत, आपल्याकडे लाखो रुपये आहेत का? आता मी जर म्हणलं पोरो इन्व्हेस्टमेंट करा, तुम्ही म्हणा सर आमच्या खायच्या सोयी नाहीत घरी. मॅक्झिमम आम्ही किती दहा वीस हजार रुपयापर्यंत सेव्हिंग आमचे पप्पा करू शकतात. तुम्हाला जर म्हणलं एक कोटी रुपयावर मग टेन पर्सेंट, एक कोटीवर टेन पर्सेंट म्हणजे दहा लाख. एक कोटी कुठे? कोटी आपण लिहित बी नाही, आकडे माहित नाही एका कोटीवर किती झिरो असतात. किती असतात रे बाळा? एका कोटीमध्ये एकावर किती झिरो असतात? झालं कन्फ्युजन? काहून कधी लिहिलीच नाही. तर इतकी अमाऊंट आपल्या बाप जन्मामध्ये पण आपण पाहिली नाही, त्याच्यामुळे आपण तितक्या दूरपर्यंत सध्या मी काय तुम्हाला शिकू शकत नाही. कोणत्यापर्यंत? की एक कोटी दहा लाख वीस लाख त्याच्यावर इन्व्हेस्टमेंटमध्ये रिटर्न भेटतो चांगला. आता वर्षाला दहा टक्के पण भेटले, किती पर्सेंट? तर एका कोटीवर टेन पर्सेंट जरी एखाद्याला भेटले, मिनिमम टेन पर्सेंट असतात, तेवढे भेटतातच जर चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केली तर.
Ten percent.
म्हणजे इयरली दहा लाख रुपये कमवतो आपण काही न काम करता. ज्या तुमच्या मोठ्या अधिकाऱ्याला एक लाख रुपये पगार आहे, तो दिवसभर काम करतो तेव्हा त्याला एक लाख रुपये मिळते. आणि या माणसाकडे एक कोटी रुपये, याला बी एक एक लाख रुपये मिळते. झाली की नाही कोणाची बरोबरी? त्या नोकरीवाल्याची. कळलं तुम्हाला? तर एवढ्यापर्यंत आपल्याला जायचं नाही. पण आपल्याला काय करणे सगळ्यात पहिले सेव्हिंग करणे. आता सगळ्यात पहिले विद्यार्थी जीवनामध्ये आपण काय केलं पाहिजे? सेव्हिंग केली पाहिजे. सेव्हिंग म्हणजे काय? बचत. आता बचत करताना फक्त आता आज आता आपण एक बचतचा टॉपिक घेणार आहे, पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करू. आता बचत कशी केली पाहिजे? बचत करताना काही लोक काही चुका करतात, लक्षात घ्या. आता बचत करताना ते काय करतात की मग जीवाला खात नाहीत. लक्षात आलं का? सगळ्यात मोठी महामूर्खपणाची चूक कोणची? की जेवण टाळून बचत करणं. आता उदाहरणार्थ चांगले पदार्थ न खाणे, फळं न खाणं, लक्षात आलं तुमच्या? प्रोटीन्स आहार न घेणं किंवा खाण्यामध्ये कॉम्प्रोमाइज करणं, पैसे वाचवतात, ती बचत कामी नाही बाळा. सगळ्यात पहिले हेल्दी फूड चांगलं पाहिजे, मग नाही बचत झाली तरी चालते. बचत कधी पाहिजे? नंतर. त्यानंतर शिक्षण घेत नाही.
कशाला शिक्षण घ्यायचं, कशाला पैसे घालायचे शिक्षणामध्ये, वाया घालायचे, कशाला कोर्स करायचा, हे पण करतात, हे पण पैसे वाचवतात. बरेच ठिकाणी मी असे लोक पाहिले की जे शिक्षणाचे पैसे वाचवतात. कोणते? फीस नाही भरायची मुलाची. किती महामूर्खपणा आहे. बचत करायची नाही. सगळ्यात पहिले सांगतो मी, ह्या गोष्टीत बचत करायची नाही. खाण्यामध्ये बचत करायची नाही. दुसरी गोष्ट, शिक्षणामध्ये बचत करायची नाही. आणि जे आपली हेल्थ आहे याच्याशी रिलेटेड कॉम्प्रोमाइज नाही. याच्यानंतर जे पैसे उरतील ती तुम्ही सेव्हिंग करा. उदाहरणार्थ काय, सपोज एखाद्या माणसाला वीस हजार रुपये पगार आहे, त्यातला पाच हजार खाण्यापिण्यावर गेला, पाच हजार रुपये शिक्षण, एज्युकेशन. आता एज्युकेशन म्हणजे काय, शाळेची हीच फी नाही बरं, आपण वेगवेगळे कोर्स पण करू शकतो, बुक्स विकत आणू शकतो. एज्युकेशन म्हणजे लर्निंग, कळलं का तुम्हाला? लर्निंग ती केलं पाहिजे आपण. तेच आपल्याला काय भविष्यात काय देणार आहे, आपला इन्कम वाढवणार आहे. एखादा स्किल, आता बघा कंपनीमध्ये तीन प्रकारचे एम्प्लॉय असतात. एक असतात कॅज्युअल, म्हणजे त्यांना काहीच येत नाही, नुसते वर्कर. काय करायचं, हे उचल बॉक्स मार तिथं नेऊन, हे झाले एका. दुसरं असतात ट्रेनिंग. ट्रेनिंग म्हणजे काय, ते थोडेफार स्किल्ड असतात, त्यांना ट्रेनिंग चालू असते. आणि दुसरे असतात स्किल्ड वर्कर. स्किल्ड म्हणजे सांगायचं काम नाही, मग पगार कोणाचा जास्त असणार सांगा बरं? बिलकुल. आणि त्याच्यावरील सुपरवायझर, मग वरती पगार जास्त काऊन आहे? कारण वरती शिक्षण जास्त आहे. कंपनीला चेअरमॅन किती असतात? एक. सीईओ किती असतो? कधी ऐकलं का पंधरा सीईओ आहेत? एकटा. आणि अख्ख्या एम्प्लॉईचा पगार एकड, त्याचा एकटाच एकड. काऊन रे असं मग? का शिक्षण. त्याच्यामुळे भविष्यात जर सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट करायची असेल बाळा, तर कशामध्ये करायची? शिक्षणामध्ये. शंभर रुपये असेल तर पटकन पुस्तक विकत आणायचं, वाचायचं. कोणतंही पुस्तक वाचा, कोणतंही वाचा, कादंबरी वाचा, कथा वाचा, स्टोरी वाचा, इन्व्हेस्टमेंट रिलेटेड वाचा, ब्रेन रिलेटेड वाचा, कशा रिलेटेड. पहिली झाली इन्व्हेस्टमेंट कशामध्ये करायची आपल्याला? शिक्षण. आता हळूहळू पैसे मग बचत कुठं करायची? जे आपले एक्स्ट्रा लक्झरी गोष्टी आहेत त्याच्यावर बचत करायची. या वयात तुम्ही केली पाहिजे बचत. उदाहरणार्थ कोणती महागडे बूट घेणं, याच्यामध्ये आपण बचत केली पाहिजे. कपडे, कपडे ब्रँडेड कपडे, तर या ठिकाणची बचत आपण करून सेव्हिंग केली पाहिजे. आता सेव्हिंग जर तुम्ही एका वर्षामध्ये पाच हजार बी केली तरी ती नंतर कंपाऊंडिंग मध्ये खूप, आता कंपाऊंडिंगचा टॉपिक नेक्स्ट असणार आहे आपला.
कंपाऊंड
कंपाऊंडिंग इफेक्ट काय असतो, दहा वर्षामध्ये तुम्ही करोडपती बनू शकता.
कंपाऊंडिंग
क्लिअर? कंपाऊंड इंटरेस्टमध्ये ते त्याच्यावर आपण स्पेशल कव्हर करणार. आता बचत म्हणजे इन्व्हेस्ट करण्याची पहिली पायरी काय आहे? बचत. बचत असेल तर आपल्याकडे पैसे येईल, आणि पैसे आल्यावर आपण काय करू? इन्व्हेस्ट करू. आता काही लोकांकडे दहा लाख रुपये पडेल, फक्त घरात पडेल, काय फायदा त्याचा?
काहीच फायदा, ते कमी कमी व्हायला लागले. याचा अर्थ त्याचं एखादा जर का शेतीचा भाव जरी पाहिला आपण तर दहा वर्षाआधी जेवढी शेती दहा लाखात येत जाय, आता येते का? काहून? कशाचे भाव वाढले आणि पैसे आपले खाली खाली राहिले. ज्यावेळी एका लाखामध्ये एक एकर शेती यायची, आता दहा ते वीस लाख रुपये लागतात. म्हणजे याच्यावरून तुम्हाला पैशाची व्हॅल्यू समजत असेल. समजलं सगळ्यांना? तर बचत कुठं करायची? शिक्षणामध्ये करायची नाही, खाण्यापिण्यामध्ये करायची नाही, हेल्थ रिलेटेड करायची नाही. हेल्थ चेकअप पण वेळेवर करायचे, तब्येत, कारण एक तब्येतचा अवयव पार्ट जरी आपला खराब झाला तर मग सगळी सेव्हिंग तिथं लागल्या जाईल. आणि आयुष्यभर शिक्षणावर जर आपण पैसे वाचवले तर आयुष्यभर आपल्याला मजुरी करून खावं लागेल. समजलं? तर कोणत्या प्रकारचं वर्कर तुम्हाला व्हायचं हे तुम्ही स्वतः ठरवायचं. समजलं का? त्याच्यामुळे एक तर नॉलेज आणि प्लस तुमच्याकडे पैसे असणं गरजेचं आहे. आणि तिसरा असतो तो बिझनेसमॅनचा. तर बिझनेसमॅनचा आपण एक स्पेशल कव्हर करणार आहे एका टॉपिकमध्ये. तर आज आपण काय काय शिकलो, आता एक एक पॉईंट सांगायचा तुम्ही सुरू करू की आज तुम्हाला कोणती गोष्ट नवीन शिकायला भेटली, तुम्ही काय करणार आणि काय करणार नाही. ठीक आहे, चला माईक सुरू करा. काय करणार तुम्ही आजपासून, की ती गोष्ट तुम्ही करत होते ती आता करणार नाही. हा बेटा यश,
सर, आजपर्यंत आम्ही आपले कशामध्ये दुसऱ्या एंटरटेनमेंटमध्ये फालतू थिएटर, सिनेमा हॉल वगैरे अशा गोष्टीमध्ये पैसे घालत होतो. आजपासून ते घालणार.
ते तुम्ही कमी करणार. नाही असं नाही की करूच नका, पण ठीक आहे, जिथं आपण तीन पिक्चर पाहत होतो आपण एका पिक्चरवर येऊ शकतो. जिथं आपण समजा चॉकलेट्स खा खात होतो, कॅडबरी चॉकलेट खात होतो, तर ते आपण थोडे मिनिमाइज करू शकतो आणि पैसे सेव्ह करू शकतो. व्हेरी गुड. तू बेटा, तू का आता काय समजा तुझ्या मनानं सांग.
सर, आपल्याला पैसे कुठे इन्व्हेस्ट करायचे आणि कुठे इन्व्हेस्ट करायचं नाही हे शिकलो आपण आज.
हा, कुठे करायचे आणि कुठे करायचे नाही हे शिकलो आपण. का रे बाळा?
सर, आपण कपडे घ्यायला जातो, आपण महाग महागडे कपडे gheto, पण आपल्याला ते करायला नाही पाहिजे, आपण सस्ते घ्यायला पाहिजे.
हा, थोडेसे कमी पहिले, आणि ज्यावेळेस आपल्याकडे पैसा खूप सारा येईल त्यावेळेस आपण ब्रँडेडच घालणार आहे. हा बेटा.
सर, आपण कसा बिझनेस करून आपलं कसे पैसे कमवू ते शिकलो.
हा, ते शिकलो, म्हणजे कसे पैसे आपल्याला मॅनेज करायचे ते शिकलो. बरं बेटा सत्यम.
अ, सर, मी आज याने हे शिकलो की अ, आपण आपले पैसे जे ते सेव्ह केले पाहिजे, म्हणजे फक्त गरजेपुरतेच आपल्याला जितके लागतात तितकेच खर्च केले पाहिजे.
व्हेरी गुड. हा बेटा.
सर, आपण अच्छा फूडमध्ये आपण म्हणजे कॉम्प्रोमाइज केले नाही पाहिजे. फक्त फास्ट फूडमध्ये आपण म्हणजे फास्ट फूड आपण घे खाल्ले नाही पाहिजे.
Very good. मग आता आपण कॉम्प्रोमाइज पिझ्झा खाताना करत नाही आपण, बरोबर आहे, पण भाजीपाला घेताना आपण कॉम्प्रोमाइज करतो. तर हे पण एक महत्वाच्या गोष्टी आहेत. पण हे विद्यार्थी तुम्ही आता शिकले पाहिजे. तुम्हाला जर भविष्यात सक्सेस व्हायचं, आपण आपण टॉपिक कुठून सुरू केला, पैसे कमवायचे ना आपल्याला खूप सारे, मग आपल्याला खूप सारे जर पैसे कमवायचे असतील तर आजच्या ज्या गोष्टी आपण शिकल्या ह्या लगेच आपल्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट करायच्या. करणार तुम्ही सगळेजण नक्की? एक एक रुपयाच्या, आणि खर्चणार तर आपण आहेच ना, पैसे कमवायचे कशाला मग आपल्याला?
अरे जर खर्चायचे नाही तर कमवायचे कशाला? कमवायचे की नाही? ज्यावेळेस तुम्हाला खूप सारा पैसा कमवायचा, पण त्यासाठी एक गोष्ट लक्षात घ्यायची, ती म्हणजे कोणची, की कधी खर्चायचा, कुठे खर्चायचा. पण विद्यार्थी जीवनामध्ये सगळ्यात पहिले पैसे सेव्ह करायचे आणि नॉलेज घ्यायचं की मी या पैशाचं काय करणार. ठीक आहे, बाकीचं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हर करूया.